नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. कोकण गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळात लाखो रुपयांचा भ्रष्टाचार. महाराष्ट्र शासनाने कोकण गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ स्थापन करून भूमिहीन व गरजू व्यक्तींना घर बांधण्यासाठी रास्त दरात जागा उपलब्ध करण्यासाठी साधारणतः चोवीस मार्च एकोणीसशे एक्क्याऐंशी ला स्थापन करण्यात आली आणि यासाठी एकोणीसशे शहात्तर ला म्हाडा कायदा करण्यात आला होता. ही कोकण गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळ म्हाडाच्या कायद्याच्या कलमात अठरा नुसार कार्यान्वित करण्यात आली. या मंडळाने कार्यक्षेत्र ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे जिल्हे आहेत. महत्वाचे या मंडळाचे उद्दिष्ट होते ते म्हणजे कोकण विभागाच्या गृहनिर्माण योजना राबविणे आणि त्या क्षेत्रांचा विकास करणे हा होता. तसेच या क्षेत्राचा विकास होत असताना भूमिहीन नागरिकांना त्या विकसित जागांचा फायदा देणे. परंतु रायगड जिल्ह्यामध्ये पेण, अलिबाग, खालापूर, हाल, कर्जत, रोहा या विभागांमध्ये मोठ्या प्रमाणात नियमांची पायमल्ली होऊन या जागा खरेदी विक्री झाल्या आहेत. खऱ्या अर्थाने हे खरेदी विक्री नसून भाडेपट्टे असते. कोकण गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळाची स्थापना झाल्यानंतर पेण तालुक्यात साधारणतः एकोणीसशे ब्याऐंशी ला जागा खरेदी करण्यात आल्या व एकोणीसशे पंच्याऐंशी ला त्या म्हाडाकडे हस्तांतरित करण्यात आल्या. त्या जागा म्हणजे पेण शहराच्या कुंभाराळीच्या पश्चिमेकडील जमिनी शासनाने शेतकऱ्यांच्या मर्जीचा विचार न करता ताब्यात घेतल्या आणि काही शेतकऱ्यांना तर आजतागायत आपल्या शेतीचा मोबदला मिळाला नाही. त्यावेळी बरोबर पेण शहराच्या बाजूला असलेल्या पाटणोली गावाच्या हद्दीतील डोंगर फोडून कवडीमोल भावाने माती उत्खनन केली. आजही ते डोंगर उघडे बोडके दिसतात. परंतु त्यावेळी महसूल खात्याच्या दुर्लक्षतेमुळे स्वामित्व कर देखील भरून घेतले नाही. ही खऱ्या अर्थाने भ्रष्टाचाराची सुरुवात झाली, कारण जमीन मालकाजवळून दोन रुपये ट्रकभर माती या दराने त्यावेळी खरेदी केली. परंतु आजही शासनाकडे कोणताही दस्तावेज नाही की तो भराव कशा प्रकारे केला आणि ती माती किती ब्रास लागली. पिकत्या जमिनी भरावामुळे नापीक झाल्या. मधल्या दहा वर्षात पेण येथील कोकण गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाने या जागेकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले, कारण अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा मोबदला दिलाच नव्हता. हा पूर्ण परिसर एक मोठा सलग भूखंड म्हणून पडून होता. त्याचा उपयोग फक्त राजकीय सभांसाठी होत होता. पेणकरांना आठवत असेल, पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंग यांची सभा त्याचप्रमाणे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची सभा हे सांगण्यामागे हेतू हेच की जी जागा शासनाने ताब्यात घेऊन जवळपास दहा वर्ष पडीकच असून दिली, यामागील शासनाचे हेतू हे असावे की जागा नापीक झाली की बिनशेती करण्यासाठी सोयीस्कर जाईल, परंतु आज तागायत ही जागा बिनशेती झाली नाही. कागदावर आराखडा तयार झाला, प्लॉटिंग तयार झाली आणि एकोणीसशे ब्याण्णव ला या जागेचे भाडेपट्टे व्हायला सुरुवात झाली. मात्र जे भाडेपट्टे झाले त्यामध्ये अनेक धनदांडगे व राजकीय पुढारी होते. नियमांनुसार या जागा आर्थिक दुर्बल घटक, ई डब्ल्यू एस मध्यम उत्पन्न गट, एम I जी कमी उत्पन्न घटक, एल I जी यांच्यासारखे होते. तर उच्च उत्पन्न गटासाठी त्यावेळी सदनिका विकसित केल्या, परंतु पेणमध्ये अशा सदनिकांची तरतूद नव्हती. हे भूखंड विकसित करताना व्यावसायिक, किरकोळ आणि सुविधा भूखंड सहकारी संस्थांसाठी भूखंड तयार केले. तसेच तयार करत असताना पाणी पुरवठा, नाले, गटारे, वीज, सांडपाणी व्यवस्था, सेफ्टी टाकी यांसारख्या मूलभूत व पायाभूत सुविधा देखील केल्या, परंतु मुख्य उद्दिष्टाला बगल दिली. ती म्हणजे योग्य प्रकारे या विकसित भूखंडांची लॉटरी निघाली नाही. त्यामुळे गरजू व्यक्तींना व वर उल्लेख केलेल्या व्यक्तींना हे भूखंड मिळालेच नाही. त्याचप्रमाणे हे भूखंड विकसित करताना जागा बिनशेती होणे गरजेचे होते. ती जागा आजही बिनशेती झालेली नाही. एकोणीसशे ब्याण्णव पासून पाच फेज झाले. पहिल्या फेजमध्ये दोनशे नव्वद, दुसऱ्या फेजमध्ये चारशे पन्नास, तिसऱ्या फेजमध्ये शंभर आणि उरलेले चौथ्या आणि पाचव्या फेजमध्ये असे एकूण नऊशे सत्तेचाळीस. यामध्ये व्यावसायिक दोन, वीस छोटे व्यावसायिक आणि सात चार ते साडेसात गुंठ्याचे लोकोपयोगासाठी अशा प्रकारे भूखंडांचे विभाजन पेणसह रायगडमध्ये झाले. परंतु लॉटरी पद्धतीने ज्या ज्या धनदांडग्यांना व राजकीय पुढाऱ्यांना हे भूखंड मिळाले आहेत त्यापैकी दहा टक्केही भूखंड स्वतःकडे नाहीत. उदाहरणादाखल एला मिळालेला भूखंड त्यांनी बी ला विकला, बी ने सी ला आणि सी ने डी ला. आज प्रत्यक्षात तो भूखंड डी च्या ताब्यात आहे, परंतु तो त्याच्या नावे नाही. या प्रक्रियेमध्ये अधिकारी वर्ग मालामाल होत आहेत. उतरत्या वर्गाने अधिकारी वर्गाचा रेट कार्ड पाहिल्यास खरंच या जागा सर्वसामान्यांसाठी विकसित केल्यात का, हा प्रश्न अधोरेखित होतो. खालच्या पायरीपासून विचार केल्यास शिपाई हजार रुपये, त्याच्या वरचा कर्मचारी पाच हजार रुपये, त्याच्या वरच्या कर्मचाऱ्याला सात हजार रुपये, नंतरच्या कर्मचाऱ्याला बारा हजार रुपये, नंतर पंचवीस हजार आणि शेवटच्या टोकाच्या कर्मचाऱ्याला चाळीस हजार रुपये मोजावे लागतात. तेव्हाच या भूखंडाचे भाडेपट्ट्याचे रजिस्टर होण्यासाठी परवानगी मिळते, तेही अनधिकृतरित्या. या साखळीमध्ये अनेक सरकारी कर्मचारी सहभागी आहेत.
सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुकडाबंदी कायदा असताना आणि भूखंड बिनशेती नसताना हा पूर्ण व्यवहारच बेकायदेशीर व अनधिकृत आहे. कारण या जागेचा नकाशाच नाही व कोकण गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाने तयार केलेला मूळचा आराखडा देखील नाही. त्यामुळे सरकारी अधिकाऱ्यांबरोबर दलालांचे देखील उखल पांढरे होत आहेत. कारण दलाल स्वतःच्या कमिशनसाठी जागा भाडेपट्ट्याने घेणारे हे धनदांडगे शोधत असतात आणि धनदांडग्यांना बरोबर गोड बोलून भूखंड गळ्यात घालत असतात. आजच्या स्थितीला पेण म्हाडाच्या अर्ध्या गुंठ्याच्या भूखंडाची किंमत दहा ते बारा लाख तर एक गुंठ्या भूखंडाच्या भाडेपट्ट्याची किंमत वीस ते पंचवीस लाख एवढी आहे. हे सर्व व्यवहार लक्ष्मी दर्शनाने होत असल्याने यामध्ये तलाठ्यांपासून तहसीलदारांपर्यंत आणि सर्च रिपोर्ट काढण्यापासून रजिस्टर पर्यंत सर्वच अधिकारी दोषी ठरणार आहेत. ही बाब रायगडमध्ये सर्रास आहे. महत्वाची बाब म्हणजे नगरपालिकेच्या बांधकाम अभियंत्यांपासून मुख्याधिकाऱ्यांपर्यंत सर्वच जण या भ्रष्टाचाराचे शिकारी होण्याची शक्यता आहे. पेण म्हाडाचा विचार करता सदरील भूखंड विकसित करताना बिनशेती झाल्याची नोंद कोठेही आढळत नाही. त्यातच तीस टक्के जागा ही मोकळी सोडलेली असताना नगरपालिकेने मन मानेल तसे या जागेत अतिक्रमण करून बांधकाम केले आहे. मात्र नगरपालिकेचे म्हणणे आहे की आम्हाला म्हाडाने जागा हस्तांतरित केली आहे. जागा हस्तांतरित केली आहे ती जागा बाग बगीचांसाठी, इमारती बांधण्यासाठी नाही. पाण्याच्या टाक्या, ग्रंथालय बांधली आहेत. हेही एकोणीसशे शहात्तरचा म्हाडा कायदा पाहता गैरकानूनी व अनधिकृत आहे. तसेच या विकसित भूखंडाचे दस्तावेज नोंदणी करणारा दुय्यम निबंधक तेवढाच जबाबदार आहे. त्यामुळे पेणसह रायगडमध्ये रोहा, अलिबाग, कर्जत, हाल खालापूरमध्ये पेणपेक्षाही वाईट परिस्थिती आहे. सर्वे नंबर रजिस्टर दुसऱ्याच्या नावावर असा काहीसा प्रकार असल्याने करोडो रुपयांचा भ्रष्टाचार कोकण गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाच्या विकसित भूखंडांमध्ये झाला आहे आणि होत आहे. याची जबाबदारी गृहनिर्माण मंत्री घेतील का आणि दोषींवर कारवाई करतील का, हा येणारा कालच ठरवेल. याविषयी पेण दुय्यम निबंधक यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की म्हाडाची परवानगी नसेल तर आम्ही कोणताही दस्तावेज करत नाही. तसेच दस्तावेज करताना तो खरेदी विक्रीचा नसून भाडेपट्ट्याचा असतो. तर पेण तहसीलदारांनी सांगितले की सदरील म्हाडा ही शासनाची एक संस्था असल्याने बिनशेती करणे हे बंधनकारक नाही अथवा बिनशेती करण्याची आम्हाला परवानगी नाही. मात्र म्हाडाकडून धारापोटी महसूल मिळत असतो.
तर पेण नगरपालिकेचे मुख्याधिकाऱ्यांनी सांगितले की पेण म्हाडा येथे मोकळी जागा पेण नगरपालिकेकडे हस्तांतरित केलेली आहे, त्यामुळे त्या जागांचे काय करायचे हे अधिकार नगरपालिकेकडे आहेत. एकंदरीत प्रत्येक अधिकारी आपण बरोबर आहोत अशा प्रकारे आपली भूमिका मांडत आहेत. याबाबत थोडक्यात आमच्या संपादकांनी मांडलेली मुख्य भूमिका.
महत्वाची बाब म्हणजे कोकण गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळाची स्थापना ही म्हाडा अंतर्गत झाली आणि कोकणासाठी एक वेगळं जमीन विकसित करण्याचं त्यांनी मंडळ तयार केलं. ह्याच्या मागचा एकच उद्देश होता की कोकण पट्टीमध्ये येणारे जे काही अल्पभूधारक असतील किंवा भूमिहीन असतील ह्यांना घरं किंवा जमिनी मिळावा घरं बांधण्यासाठी, आणि ही सर्व लॉटरी पद्धत होती. ही लॉटरी पद्धत निघाली, साधारणतः विचार केला तर एकोणीसशे पंच्याऐंशीच्या सुमारास संपूर्ण ह्या जमिनी सरकारकडे हस्तांतरित झाल्या. त्यानंतर साधारणतः एकोणीसशे ब्याण्णव ला लॉटरी निघाली. लॉटरी निघाल्यानंतर त्या लॉटरी पद्धतीमध्ये ज्यांना ज्यांना हे भूखंड मिळाले त्यांनी त्यांनी भूखंड ताब्यात घेतले. परंतु ही भूखंड घेत असताना किंवा ही लॉटरी निघत असताना काहीसा त्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप झाला आणि हस्तक्षेप झाल्याने काय झालं, धनदांडग्यांना आणि राजकीय पुढाऱ्यांच्या नेत्यांना हे संपूर्ण भूखंड मिळाले गेले. आणि ते भूखंडाची अटच ही होती की ते भाडेपट्ट्यावर आपल्याला भूखंड मिळणार होते. हे भाडेपट्ट्यावर मिळालेले भूखंड जर शासनाने अ व्यक्तीला भाडे तत्वावर जर तो भूखंड दिलेला आहे तर तो भूखंड जर अ व्यक्तीला नको असेल, कारण ती लॉटरी होती, तो अ व्यक्तीला तो भूखंड नको असेल तर त्यांनी पुन्हा काय करायला पाहिजे होतं, तर म्हाडाकडे हस्तांतरित करायला पाहिजे होतं. तसं न होता ह्याच्यामध्ये काय झालं, अ ने ब ला विकलं, ब ने क ला विकला आणि क ने ड ला विकला, अशा प्रकारचा हा व्यवहार झालाय. आणि प्रत्येक व्यवहारामध्ये काही ना काही देणं घेणं झाल्यामुळं, पण महत्वाची गोष्ट एकच होतं, ही जागा जर सरकारची होती, भाडेतत्वावर होती, ज्याला कुणाला तो भूखंड मिळणार होता त्यांनी जर त्याला भूखंड नको असेल तर ते भूखंड काय करायला हवं होतं, तर ते म्हाडाकडे द्यायला पाहिजे होतं. पण तसं झालं नाही आणि हाच खरा भ्रष्टाचाराचा मूळ गाभा आहे.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.